मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहात गौराईला साडी कशी नेसवायची. गौराईला साडी नेसवणे अतिशय सोपे आहे. त्यातला आपण ब्राह्मणी काष्टा कसा घालायचा हा बघणार आहोत. सुरुवातीला आपण निर्या पूर्ण प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. इथे एक आणि इथे एक पिन लावून घेतलेली आहे आणि पदराच्याही प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने पदराच्या प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. तर आपण सुरुवात करूया साडी नेसवायला. साडी नेसतो आपल्या डाव्या हाताला जसं आपण पदर खोचतो त्याच पद्धतीने गौराईलाही साडी नेसवताना डाव्या हाताला पहिल्यांदा खोचून घ्यायचं आहे. तर आता आपण साडी खोचून घेणार आहोत. या पायाचा काष्टा आत दुमडण्यासाठी इथून थोडंसं आत दुमडायचं आहे आणि याला पाठीमागं पिन लावायची आहे. तर पाठीमागं पिन लावून घेते. केला नाही का अजून? केला. तर निर्या खोचून घेऊयात अगोदर.
तुला तर केक.
आता आपण पदर सेट करून घेणार आहोत.
पदर सेट करून घेऊयात अगोदर. पदर पदराच्या प्लेट्स पाडलेल्या आहेत, तर पिन लावून घेऊया, म्हणजे पदर हलणार नाही इथून. इथे एक पिन लावून घेऊयात. आता ब्राह्मणी ओचा तयार करून घेऊयात आपण. मधोमध प्लेट्स निऱ्याच्या मधल्या प्लेट्स निवडायच्या, दोन्ही काठ बरोबर घ्यायचे आणि त्याच्यात छोटे छोटे प्लेट्स पाडायचे.
आ, जाय तिकडं माझं खुर्ची आहे.
Amo sabkay.
तर आता प्लेट्स पाडून घेतलेले आहेत छोटे छोट्या, त्याला आपण इथं पिन लावून घेऊयात. तर इथे एक पिन लावून घेऊयात, म्हणजे निऱ्या एकसारख्या दिसतील इथं पण.
आता या पायाचा काष्टा करून घेण्यासाठी ही बाजू आतल्या बाजूला दुमडायची आहे आणि इथं पिन लावून घ्यायची आहे आपल्याला. एक एकसारखं करून घेऊयात आणि इथं एक पिन लावूयात. तर ह्या पायाला इथं पिन लावून घेऊयात आपण.
थांब सब काय.
तर आता प्लेट्स पाडून घेतलेले आहेत छोटे छोट्या, त्याला आपण इथं पिन लावून घेऊयात. तर इथं एक पिन लावून घेऊयात, म्हणजे निऱ्या एकसारख्या दिसतील इथं पण. आता या पायाचा काष्टा करून घेण्यासाठी ही बाजू आतल्या बाजूला दुमडायची आहे आणि इथं पिन लावून घ्यायची आहे आपल्याला. एक एकसारखं करून घेऊयात आणि इथं एक पिन लावूयात. तर ह्या पायाला इथं पिन लावून घेऊयात आपण.
चार पंचे अठरा पंचे बारा अकरा पंचे बारा पंचे चोवीस पंचे पंधरा पंचे सोळा पंचे सतरा.
तर आता ह्या प्लीट्स पाडून घेऊयात आपण या बाजूच्या, म्हणजे गौराई छान दिसते. इथे एक छोटीशी पिन लावून घेते.
प्लेट्स नीट करून घेऊयात आपण.
लय हळू बोलती की ह्यात.
येतच नाही. तर अशा पद्धतीने आपली ब्राह्मणी काष्टा नेसून तयार आहे. तर आपण बघूयात गौरीला आता साज घालून. दिसताना ह्याच्यात व्यवस्थित. तर आता आपण गौरीचा मुखवटा याच्यावरती बसवून घेऊयात. आणि आता साज शृंगार गौरी आधी घालून घेतली का? तर आता आपण साज घालून घेऊयात अगोदर. घेऊयात. नथ घालून घेतलेली आहेत. आता कर्णफुलं घालून घेऊया.
अशी राहायची काय?
आता डोक्यावरून पदर देऊया. तर सेट करण्यासाठी या मुखवट्यांना पिन बसवण्यासाठी इथं होल दिलेला आहे. त्याच्यात आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा पदर घेऊन त्या होलात अशी पिन बसवून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपली गौरी सजून तयार आहे.
तर अशा पद्धतीनं नऊवारी काष्टा, ब्राह्मणी काष्टा अशाच वेगवेगळ्या साड्या बघण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खालून वर. ना.
बाई, बाई, तुला.